नमस्कार सर्वांना. तर लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500 रुपये हातातून गमवून बसाल, ही चूक अजिबात करू नका. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप मोठी महत्त्वाची अपडेट समोर आली आहे आणि जर तुम्ही ही चूक केली तर तुमच्या हातातून 1500 रुपये हे गमवून बसणार आहे तुम्ही आणि तुम्हाला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो लाभ हा भेटणार नाही. तर एकूणच आपण या सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नक्की ही चूक कोणती आहे आणि आपल्याला कोणत्या चुका करायच्या नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असेल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे आणि या योजनेची मुदतसुद्धा वाढवण्यात आलेली आहे. पहा, 30 सप्टेंबर ही मुदत करण्यात आली आहे आणि आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत खूप मोठा बदल करण्यात आलेला आहे. पहा, लाडकी बहीण योजनेत होणारे घोटाळे पाहता सरकारने हे मोठे पाऊल उचललेले आहे. त्यामुळे या नवीन बदलात तुम्ही जर ती चूक केली तर तुम्ही महागात पडण्याची शक्यता आहे, तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. तर पहा, लाडकी बहीण योजनेत मोठा बदल, अर्ज फक्त यांना स्वीकारता येणार, ही चूक अजिबात करू नका. या तीन मुद्द्यांवरच हा आहे. तर नक्की आपण कोणती चूक करायची नाही ते पाहूया. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आता खूप मोठे बदल करण्यात आलेले आहेत. पहा, लाडकी बहीण योजनेत होणारे घोटाळे पाहता सरकारने हे पाऊल उचललेले आहे. त्यामुळे या नवीन बदलात तुम्ही जर ती चूक केली तर तुम्ही महागात पडण्याची शक्यता आहे आणि 1500 रुपयाच्या निधीला तुम्हाला गमवावे लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे नेमकी कोणती चूक तुम्हाला टाळायची आहे हे आपण जाणून घेऊया. तर पहा, राज्य सरकारने काही दिवसापूर्वी या योजनेसाठी अर्ज दाखल करण्याची मुदत वाढवली होती. त्यानंतर आता राज्य सरकार या संदर्भात आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज केवळ अंगणवाडी सेविकाकडूनच मंजूर केले जातील असा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. पहा, महिला व बाल विकास विभागाकडून या संदर्भातील शासन निर्णयसुद्धा जारी करण्यात आलेला आहे. आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तो GR दाखवलेला आहे, तुम्ही तो GR सुद्धा पाहू शकताय. पहा, आणि शासन निर्णय नक्की काय आहे हे पाहूया. तर राज्य शासनाच्या महिला व बाल विकास विभागाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जाच्या प्रक्रियेसंदर्भातील घेतलेल्या निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात आली आहे. आणि या योजनेसाठी आधी नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका, समूह संघटक, NULM, MSRLM व माविम मदत कक्ष प्रमुख, सिटी मिशन मॅनेजर, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र यांना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आले होतं. मात्र सरकारच्या नव्या निर्णयानुसार आता अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकार म्हणजे स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार हे रद्द करण्यात आलेले आहेत. पहा, या निर्णयानुसार फक्त अंगणवाडी केंद्रातच अंगणवाडी सेविकामार्फतच अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर पहा, त्यामुळे जर तुम्ही अर्ज भरताना 11 पर्यायामधून अंगणवाडी सेविका हा पर्याय क्लिक केला नाही तर तुम्हाला अडचण येणार आहे, कारण इतर पर्याय सध्या बंद करण्यात आलेले आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका यांना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आलेले आहे. जर तुम्ही इतर पर्याय निवडला तर तुम्हाला अडचण येणार आहे आणि कदाचित तुम्हाला या योजनेच्या निधीपासून मुकावे लागण्याचीही शक्यता आहे. दरम्यान गेल्या काही दिवसांमध्ये लाडकी बहीण योजनेत घोटाळा होत असल्याने अनेक प्रकार समोर आलेले आहेत. पहा, एका व्यक्तीने त्याच्या पत्नीच्या नावे 30 अर्ज दाखल केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे आणि संबंधित व्यक्तीने पत्नीच्या नावे 30 अर्ज दाखल केले होते, त्यापैकी 26 अर्ज मंजूर झाले होते. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत गैरप्रकार टाळता यावेत यासाठीच राज्य सरकारने हे खूप मोठं पाऊल उचलल्याचं समोर येत आहे. तर यापुढे अर्ज स्वीकारण्याचे किंवा भरण्याचे अधिकार हे फक्त अंगणवाडी सेविकांकडेच राहतील. तर तुमच्या एरियातील अजून कोणी पात्र व्यक्ती अर्ज भरण्याचे राहिले असेल तर तुम्ही त्यांना आजच सांगा की तुमचा अर्ज फक्त अंगणवाडी सेविकाकडेच भरता येणार आहे. जर तुम्ही इतर कोठेही तुमचा अर्ज भरण्यास गेला किंवा जर तुम्ही अर्ज भरला तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होणार आहे, तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही आहे. तर पहा, आणि गेल्या काही दिवसामध्ये आपण पाहिलं की या योजनेमध्ये खूप मोठे घोटाळे होत आहेत, खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात महिला अर्ज करत आहेत आणि एक तर असं प्रकरण समोर आले, तुम्ही पाहू शकता की एका पतीनेच पत्नीच्या नावे 30 अर्ज दाखल केल्याचे प्रकरण समोर आले आहेत आणि त्या संबंधित व्यक्तीने त्या योजनेचा त्या 30 अर्जांचा लाभसुद्धा घेतलेला आहे. त्याच्यावरती आता सध्या केस वगैरे झालेली आहे, पण असे घोटाळे टाळण्यासाठी राज्य सरकारने हे खूप मोठं महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे आपल्या एरियातील किंवा आपल्या नातेवाईकातील कोणी जर अर्ज भरण्याचे राहून गेले असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते अर्ज भरण्यास पात्र असतील तर त्यांना या योजनेचा लाभ जरूर मिळावा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये बदल झालेले हे समजावेत. आणि या व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. आणि जर तुम्ही आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नवीन माहिती आणि अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील.